ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, दहा जानेवारीला आहे पुत्रदा एकादशी. या व्रताबद्दल माहिती पाहणार आहोत. पुत्रदा एकादशी व्रत कसे करावे, का करावे, तसेच शिवपुराणानुसार पुत्रदा एकादशीचे काही अत्यंत प्रभावशाली उपाय. बघा, पुत्रदा एकादशी व्रत विशेष संतती प्राप्तीसाठी, पुत्र प्राप्तीसाठी, इच्छित प्राप्तीसाठी केले जाते. ज्या महिलांना मूल आहे त्यांनी त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी, त्यांच्या दीर्घायुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी हे व्रत किंवा जे काही उपाय आहेत ते आवर्जून करावेत. तर एक एक करून मी आज तुम्हाला सगळी सविस्तर माहिती सांगते. एकादशी तिथीला सनातन धर्मात विशेष महत्त्व आहे. हा दिवस पूर्णपणे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केली जाते. तसेच लड्डू गोपाल बालकृष्णांची सुद्धा पूजा केली जाते. विष्णू पुराणात एकादशी व्रत केल्याने मागील जन्मातील पापापासून विशेष मुक्ती मिळते, तसेच इच्छित फल प्राप्त होते, पितृदोषातून मुक्ती मिळते. त्याचबरोबर पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे व्रत केल्यास पुत्रप्राप्ती होते. त्यासाठी पौष पुत्रदा एकादशीचा शुभ मुहूर्त पाहून एकादशी व्रत करायचे असते. तर कृष्ण दशमी तिथीच्या दुसऱ्या दिवशी आणि प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या द्वादशी तिथीला एक दिवस आधी केले जाते, म्हणजेच एकादशी तिथीपासून हे व्रत सुरू केले जाते. तर पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी नऊ जानेवारी रोजी दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनी सुरू होईल. सूर्योदयाच्या तिथीनुसार दहा जानेवारी या दिवशी पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी आहे. त्यामुळे यावर्षी उदय तिथीनुसार दहा जानेवारी वार शुक्रवार या दिवशी आपण पौष पुत्रदा एकादशी व्रत, उपवास, उपाय, नामस्मरण करायचे आहे. या एकादशीला वैकुंठ एकादशी असे सुद्धा म्हणतात. ज्यांना उपवास करायचा आहे त्यांनी उपवास करू शकता. ज्यांना तब्येतीच्या जरी काही अडचणी असतील त्यांनी उपवास जमत नसेल तर त्यांनी बाकी देवकार्य, उपाय, नामस्मरण केले तरी सुद्धा चालेल. उपवास कसा करावा तर बघा, दहा तारखेला सकाळपासूनच आपल्याला उपवास करायचा आहे. म्हणजे या दिवशी चहा, दूध, फळे, साबुदाणा खिचडी किंवा जे काही फराळाचे इतर पदार्थ असतात ना ते खाऊनच आपल्याला उपवास करायचे आहेत. म्हणजे दोन वेळा तुम्ही फराळ करू शकता किंवा एक वेळा फराळ केला तरीही चालेल. तुम्हाला या ठिकाणी एक सल्ला देत आहे की निर्जला उपवास हा अजिबात करू नका. प्रत्येक स्त्रीने आपल्या पुर आणि पुरुषांनी आपल्या देवावरती श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपवास, उपासना, नामस्मरण आणि तुमच्या तब्येतीनुसार तुम्ही व व्रत उपवास करू शकता. इथे मी जसं सांगितलं आहे त्या पद्धतीने केले तरीसुद्धा चालेल. आता बघा मैत्रिणींनो, शिवपुराणानुसार भगवान शिवाची पूजा केल्यास पुत्रप्राप्तीसाठी कोणतीही अडचण येत नाही. रुद्राभिषेक, शिवलिंगाचा अभिषेक आणि शिवचालिसाचे पठण हे देखील पुत्रप्राप्तीसाठी वरदान ठरू शकते.
मुलामुळेच माणसाला मोक्षाचा मार्ग मिळतो आणि पितरांना पितरांच्याही आत्म्याला शांती मिळते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला संतती व्हावी आणि वंश वाढावा असे वाटते. परंतु व्यक्तीच्या कुंडली ग्रह ताऱ्याची अशी स्थिती निर्माण होते ज्यामुळे मुलं होण्यास अडथळे निर्माण होतात. अशा अडथळ्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी शिवपुराणानुसार पुत्रप्राप्तीचे उपाय केल्यास ग्रह अनुकूल होतात आणि तुम्हाला संतती प्राप्त होऊ शकते. पण तुम्हाला त्यावरती श्रद्धा आणि विश्वाससुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. शिवपुराणानुसार धार्मिक शास्त्रामध्ये पुत्रप्राप्तीसाठी अनेक मार्ग सांगण्यात आले आहेत, परंतु आम्ही इथे असे विष्णू पुराणातील आणि शिवपुराणातील उपाय सांगत आहोत ज्याचे पालन केल्याने कोणत्याही जोडप्याला पुत्रप्राप्ती होऊ शकते. मैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये शिवभक्त असाल तर हर हर महादेव, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की टाईप करा. भगवान शिवशंकर आणि भगवान श्री हरी विष्णू लड्डू गोपाल तुम्हाला जे कुठले दोष, संकटे, वाईट बाधा आहे त्यातून दूर करून नक्की पुत्र प्राप्त करून देतील. तर मैत्रिणींनो, चला तर मग शिवपुराणातील, विष्णू पुराणातील पौष मासातील पुत्रदा एकादशीचे वंशवृद्धी वाढवणारे, संतान प्राप्ती करणारे प्रभावशाली उपाय बघूयात. प्रथम तुम्हाला सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून अंघोळ करून घ्यायचे आहे. पिवळे वस्त्र धारण करायचे आहे. विष्णू भगवान अतिप्रसन्न होते. याचबरोबर एकादशी तिथी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे आपला गुरुग्रह सुद्धा मजबूत होतो. आपल्या कौटुंबिक जीवनामध्ये सकारात्मकता निर्माण होते. सध्या पौष महिना चालू आहे. पौष महिना हा भगवान सूर्यनारायणांना समर्पित आहे. पौष महिन्यातील ही पुत्रदा एकादशी आहे, त्यामुळे भगवान सूर्यनारायणाला एका तांब्याच्या लोट्यामध्ये सिंदूर, काळे तीळ टाकून ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करून अर्घ्य द्यायचा आहे किंवा सूर्य गायत्री मंत्र म्हटला तरी अतिउत्तम. काळे तीळ टाकून अर्घ्य दिल्याने आपले पितृ प्रसन्न होतील आणि पितृचा आशीर्वाद प्राप्त होईल. या ठिकाणी सूर्यदेवांना प्रसन्न केल्याने सूर्यग्रह मजबूत होतो. सूर्यग्रह जर मजबूत झाला तर बाकीचे सर्व ग्रह सुद्धा मजबूत होतात, त्यामुळे वंशाची वृद्धी होते. पौष महिन्यातील पुत्रदा एकादशी असल्यामुळे याचा अति शुभ योग बनत आहे. त्यामुळे तुम्हाला सकाळीच हा उपाय करायचा आहे की एक पिवळे वस्त्र अंथरून त्याच्यावरती लड्डू गोपाल किंवा भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती स्थापित करायची आहे. पण त्याआधी आपल्याला पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना या ठिकाणी आपल्याला हे पंचामृत शंखामध्ये टाकून त्यामध्ये एक तुलसीपत्र टाकायचे आहे आणि अभिषेक घालायचा आहे. तर हा अभिषेक भगवान श्री हरी विष्णूंच्या चरणांचा प्रसाद आहे, त्यामुळे हा प्रसाद म्हणून तुम्ही पती पत्नीने दोघांनी मिळून ग्रहण करावा. यामुळे पुत्र प्राप्त होण्याचा एक महाप्रसाद आहे असे म्हटले जाते. भगवान श्री हरी विष्णूंना मनापासून प्रार्थना करून एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला या ठिकाणी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण अग्निदेव आपल्याला पुत्रप्राप्तीसाठी साक्षी असतात.
त्यानंतर पिवळ्या रंगाचे लड्डू गोपालांना फूल अर्पण करायचे आहे आणि दोन केळी नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर जी उपवासाची खीर असते, साबुदाणा खीर किंवा मखाण्याची खीर भोग म्हणून नैवेद्य अर्पण करावा, परंतु त्यामध्ये न विसरता एक तुळशीचे पान नक्की अर्पण करावे. त्यानंतर एक लाल कलरचा कलावा लड्डू गोपाल अर्पण करावा आणि ओम ह्रीम ह्रीम क्लीम ग्लो देवकीसुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयं कृष्ण त्वामह शरणं गतः या मंत्राचा जप अकरा वेळा किंवा एकवीस वेळा करावा. एकादशी दिवशी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. तुम्हाला पुत्र विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करणे होत नसेल तर विष्णू भगवानचे अकरा नावे आहेत, त्या नावांचे जप कराव्या. जप करत असताना तुळशीच्या पानाने जप करावा, म्हणजे आपल्या उजव्या हातात एक तुळशीचे पान घ्यावे आणि भगवान श्री हरी विष्णूंचे एक नाम घ्यावे आणि ते श्री हरिविष्णूंना अर्पण करावे. त्यानंतर दुसरे पान घेऊन श्री हरिविष्णूंचे एक नाव घ्यावे. असे अकरा पाने भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करावे. यामुळे भगवान श्री हरीची अतिकृपा प्राप्त होते आणि मनोकामना जी आहे ती निश्चित स्वरूपे स्वरूपाने पूर्ण होते आणि वंशवृद्धी वाढते आणि आपल्या मुलांना सर्व संकटातून मुक्ती मिळते. पुत्रदा एकादशी दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या वृक्षाखाली एक दीपा दीप प्रज्वलित करावा. तिथे अकरा परिक्रमा कराव्यात आणि परिक्रमा करत असताना भगवान श्री हरी विष्णूंच्या कुठल्याही एका मंत्राचा जप करावा, जसे की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा एकवीस वेळा जप केला तरीही चालेल. या दिवशी पिंपळाच्या झाडावरती थोडीशी साखर जरूर अर्पण करावी. यामुळे भगवान श्री हरी विष्णूंची तुमच्यावरती कृपा राहील. यामुळे तुम्हाला जर काही पितृदोष असेल तर तो दोषसुद्धा दूर होतो. पौष पुत्रदा एकादशी दिवशी आवर्जून गव्हाचे दान करावे. अन्य कुठल्याही दिवशी गहू दान करा, त्याला जेवढे महत्त्व नाही तेवढे ज्या दिवशी पौष पुत्रदा एकादशी आहे त्या दिवशी गहू दान करण्याला विशेष महत्त्व आहे. पुत्रदा एकादशी दिवशी गहू दान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कुठल्याही मंदिरात जा, राम मंदिरात जा, कृष्ण मंदिरात जा, तिथे तुमच्या यथाशक्तीने गहू दान करा. तिथे कुठल्याही गरीब व्यक्ती असेल तर त्यांना गहू दान करा. असे केल्याने तुमच्या वंशाची वृद्धी तर होतेच, पण असणाऱ्या मुलांना सुख समाधान सौख्य प्राप्त होते. या ठिकाणी लड्डू गोपालांना एक मोरपंख अर्पण करायचा आहे. तर हा मोरपंख लड्डू गोपालांच्या माथ्यावरती लावायचा आहे. तुम्हाला तिथे लावणे शक्य नसेल तर तुमची मनोकामना बोलताना त्यांच्या चरणावरती मनोभावे अर्पण करायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे. पुत्रदा एकादशी दिवशीचा हा सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आणि प्रभावशाली उपाय आहे. तर तुम्हाला एक पिंपळाचे पान घ्यायचे आहे, त्याच्यावरती सिंदूर, रोली, कुमकुम नाही, लाल चंदन यांनी स्वस्तिक काढायचे आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला एक पिवळी कवडी, ही कवडी तुम्हाला सहज पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जाईल. नाहीच मिळाली तर तुमच्याकडे पांढरी कवडी असते तर त्याला हळदीमध्ये बुडवून घ्यावे आणि ती कवडी पिवळी करून घ्यावी. ही कवडी आहे ती माता लक्ष्मीला अतिप्रिय आहे आणि ती समर्पित आहे. त्यानंतर त्याच्यावरती थोडेसे तीळ पांढरे अर्पण करून पुत्रप्राप्तीसाठी भगवान श्री हरी विष्णूंना आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करावी. पुत्रदा एकादशी दिवशी भगवान श्री हरी विष्णूंच्या आणि लड्डू गोपालांच्या मंदिरामध्ये विशेष करून दोन केळी मनोभावे अर्पण करावेत. त्या केळीवरती तुम्हाला स्वस्तिक काढायचे आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला एक तुळशीचे पान ठेवायचे आहे आणि मनोभावे प्रार्थना करून ते अर्पण करायचे आहे. त्यानंतर एक तासा तासभर किंवा दहा पंधरा मिनिटं तिथेच बसून प्रार्थना करायची आहे आणि त्यातील एक केळी ब्राह्मणाच्या मुलाला दान द्यायची आहे आणि त्यातील दुसरी केळी गाय मातेला खायला द्यायची आहे. त्याचबरोबर गाय मातेला हरभऱ्याची डाळ आणि गूळ थोडासा खायला द्यायचा. त्यानंतर गाय मातेचा आशीर्वाद घ्यायचा. पुत्रदा एकादशी दिवशी गाय मातेला केळी खायला दिल्याने, हरभरा डाळ गूळ खायला दिल्याने तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद तुम्हाला एक साथ प्राप्त होईल आणि लवकर पु पुत्र प्राप्त होईल. शक्य झाल्यास गाय मातेची जर परिक्रमा करायला मिळाली तर अतिउत्तम, नाही झालीस तर स्वतःभोवती एक परिक्रमा करावी. शक्यतो गाय मातेने जर परिक्रमा करायला दिली तर आपण अकरा परिक्रमा गोमातेला कराव्यात. पुत्रप्राप्तीच्या कामनेने बरोबर तुम्हाला या परिक्रमा करायच्या आहेत. याचबरोबर पुत्रदा एकादशी दिवशी भगवान शिवशंकरांना अभिषेक घालून सुद्धा गायीच्या दुधापासून अर्पण केलेले अर्पण केल्याने भगवान शिवशंकरांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होईल. पुत्रदा एकादशी दिवशी एका वाटीमध्ये शुद्ध गायीचे तूप आणि एका वाटीमध्ये खीर आणि दोन बेलपत्र, दोन शुद्ध गायीच्या तुपाचे दिवे भगवान शिवशंकरांच्या शिवमंदिरात घेऊन जावे. हा उपाय तुम्हाला शिवमंदिरातच करायचा आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर एक लोटा जल अर्पण करून एक वाटी तूप आणि एक वाटी खीर भगवान शिवशंकराच्या शिवलिंगासमोर समर्पित करावे आणि एक दिवा प्रज्वलित करून दोन पे बोल बेलपत्र शिवलिंगावरती मनोभावे समर्पित करावे. मनोभावे पुत्र प्राप्ती प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. त्यानंतर पाच दहा मिनिट तिथेच बसून त्यातील एक बेलपत्र उचलून बरोबर घ्यावे आणि एक शिवमंदिराच्या उंबरठ्यावरती दिवा प्रज्वलित करून दुसरा उंबरठ्याच्या बाहेर बसावे आणि दुसरे बेलपत्र चावून चावून खावावे. जे दुसरे बेलपत्र घेतलेले आहे ते आपल्या पतीला खायला द्यावे. यामुळे भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादाने तुम्हाला नक्की पुत्र प्राप्त होईल. यामध्ये तुम्हाला श्रद्धा आणि विश्वास अतिशय महत्त्वाचे आहे. तर यामध्ये तू आपण कुठेही अंधश्रद्धा पसरवत नसून जे विष्णू पुराणात आणि शिवपुराणात जे सांगितलेले उपाय आहेत तेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर ही व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.